नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना महाराष्ट्र राज्यात कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे, त्यासाठी कोणकोणते शेतकरी हे पात्र असणार आहेत किंवा त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणते आहेत, त्यासाठी अटी शर्ती कोणकोणत्या आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना राज्यात राबवण्यात येत आहे, त्यासाठी अर्जसुद्धा चालू झालेले आहेत. त्यामध्ये जे खुले प्रवर्गातील जे शेतकरी आहेत त्यांना 10% रक्कम त्या ठिकाणी भरावी लागणार आहेत आणि जे ST NT म्हणजे मागासवर्ग प्रवर्गातील जे शेतकरी आहेत त्यांना 5% रक्कम त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. उर्वरित रक्कम जी आहे ती राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून त्या ठिकाणी ती भरणार आहे. त्यासाठी शेतकऱ्याकडे क्षेत्र किती असणं गरजेचं आहे, त्यानुसार त्यांना किती HPपर्यंत ही मोटार पॅनल त्या ठिकाणी भेटणार आहे. तर 2.5 एकरपर्यंत क्षेत्र ज्या शेतकऱ्याकडे आहे त्याला 3 HPचं सोलर पॅनल आणि मोटार संच त्या ठिकाणी भेटणार आहे. ज्या शेतकऱ्याकडं 2.5 एकर ते 5 एकरपर्यंत क्षेत्र आहे त्या शेतकऱ्याला 5 HPचं सोलर पॅनल आणि पंपसेट त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि 5 एकरपेक्षा जास्त क्षेत्र ज्या शेतकऱ्याकडे आहे त्याला 7 HPचा सोलर पॅनल आणि मोटर पंपसेट तो त्या ठिकाणी भेटणार आहे. अशा पद्धतीने क्षेत्रावाईज लाभार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला सोलर पॅनल हे साईजनुसार भेटणार आहे. त्याचबरोबर जे लाभार्थी फॉर्म भरणार आहेत त्यांना जी कागदपत्रे लागणार आहेत त्याबरोबर आधार कार्ड, बँकेचं पासबुक, कॅन्सल चेक, सातबारा, जर सामायिक खाते जर असेल तर बाकीच्या खातेदारांचं ना हरकतपत्र त्या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्याचबरोबर जातीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडावे लागणार आहेत. अशा पद्धतीने अर्ज करण्यासाठी ही कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. तर तो अर्ज करण्यासाठी आपल्याला
mahadiscom.in या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या ठिकाणी आता आपण पाहतोय, त्या संकेतस्थळावरती आपण अर्ज करू शकतो आणि त्या ठिकाणी आपण आपला फॉर्म भरून आपण योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेऊ शकतो.
महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.